गेल्या 5-6 वर्षापासून सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवा वाढत्या भ्रष्टाचारामुळे, लोकप्रतिनिधी व महानगरपालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कात टाकण्याच्या मार्गावर आहे. सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी सिटी बस सेवा तात्काळ सुरू करण्यात यावी याबाबत संभाजी ब्रिगेडच्या वतीने महानगरपालिकेत निदर्शने करून प्लास्टिकची बस आयुक्तांना भेट देण्यासाठी आणली होती. पण हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन उपायुक्त मुलांनी यांनी दिल्यामुळे त्याबाबतचे निवेदन देण्यात आले. स्वातंत्र्यानंतर सोलापूर महापालिकेची परिवहन सेवा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर होती. 600 कामगार या सेवेत दिवस रात्र काम करायचे. शहराला या परिवहन सेवेचा मोठा आधार होता. महानगरपालिकेची परिवहन सेवा ही सर्वसामान्यांना परवडेल अशी होती. या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे सोलापुरातील आमदार, खासदार व पालकमंत्री यांनी साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. सोलापूर शहरामध्ये विमानसेवा सुरू झाली, त्याचप्रमाणे सिटी बस सेवा सुद्धा सुरू होणे हे अत्यंत गरजेचे आहे. शहरातील हद्दवाढ भागामध्ये लोकसंख्या वाढल्याने अनेक नवीन नगरे वसाहती स्थापन झाल्या. तिथपर्यंत जाण्या येण्यासाठी सिटी बसची सेवा कमी दरात परवडण्यासारखी होती. खाजगी रिक्षाने जाण्या येण्यासाठी 100 ते 150 रुपये खर्च करणे हे सर्वसामान्य नागरिकांना परवडण्यासारखे नाही, पण नाईलाजास्तव नागरिकांना हा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. शासनाने सोलापूर परिवहन विभागासाठी 100 ई बसेस मंजूर केल्या आहेत, पण सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने चार्जिंग सेंटर, बस डेपो आदी पायाभूत सुविधा उपलब्ध करणे अत्यंत गरजेचे आहे आणि हे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. शासनाकडून नवीन ई बस प्राप्त झाल्यास त्याची देखभाल व निगा राखणे ही अत्यंत गरजेचे आहे. नाहीतर सन 2015 मध्ये केंद्र शासनाच्या योजनेतून अशोक लेलँड कंपनीकडनं 144 बस खरेदी करण्यात आल्या. यातील 99 जन बसच्या चेसी क्रॅक झाल्याने RTOने नोंदणी रद्द केली. या वादाबाबत लवादांपुढे सुनावणी सुरू आहे. यातील 22 बस सुरू आहेत. अशा प्रकारे परिवहनच्या ताफ्यात असलेल्या 203 बसपैकी 99 बसच्या चेसी क्रॅक, 67 बस नादुरुस्त असल्याने केवळ 22 बस मार्गावर धावत आहेत. तीच पूर्वीसारखी अवस्था होईल. माननीय आयुक्त यांनी सोलापूर शहरातील नागरिकांच्या अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न स्वतः जातीने लक्ष घालून सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवा पूर्ण क्षमतेने सुरू करावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष मीनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारसे, जिल्हा सचिव दिलीप निंबाळकर, जिल्हा सचिव सिद्धराम चवळे, शहर सचिव सतीश वावरे, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, शहर संघटक कुणाल धोत्रे, शहर उपाध्यक्ष संदीप सुरवसे, दिलीप भोसले आदी उपस्थित.
जय जिजाऊ.
जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी सतत आवाज उठवणारी संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड संघटना. मागील बऱ्याच दिवसांपासून संभाजी ब्रिगेडकडे सर्वसामान्य लोकांकडनं सोलापूरच्या बस सेवेसंदर्भात अनेकदा तक्रारी आलेल्या होत्या. त्यांच्या तक्रारीची बाब गांभीर्य लक्षात घेऊन आज सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त साहेब यांना परिवहन सेवा सुरू करावी, सोलापूर शहरातील सिटी बस सुरू करावी यासाठी सिटी बस दाखवून, सिटी बसचं प्रतिमा दाखवून या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आलेले आहे, आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि निवेदन देण्यात आलेलं आहे. सोलापूर शहर हे यंत्रमाग कामगारांचे शहर आहे. सर्वसाधारण गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य जनतेचं हे शहर आहे. सोलापूर शहरामध्ये मागील बऱ्याच कालावधीपासूनचा जो प्रश्न होता विमानसेवेचा, जो श्रीमंतांचा, तो सुरू झालेला आहे. परंतु जे सर्वसाधारण लोक आहेत त्यांची अत्यंत आवश्यक अशी बससेवा आहे. ही सेवा मागील 5-6 वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे बंद आहे आणि ह्याचा सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हा फटका बसत आहे. आपण पाहत आहोत, सोलापूर शहर आता हे पहिल्यासारखं छोटंसं शहर राहिलेलं नाहीये. लांबपर्यंत मोठ्या प्रमाणावरती दूर दूरपर्यंत सोलापूर शहर हे पसरलेलं आहे. त्या ठिकाणी बस स्टँडपासून जाणं असू द्या, कॉलेज, शाळा, महाविद्यालयापर्यंत जाणं असू द्या, ह्या ठिकाणी रिक्षाने जाणं परवडत नाहीये. कारण रिक्षाचे दर हे 100, 150 ते 200 रुपये असे दर आहेत आणि सर्वसामान्य जनतेला जे विड्या उदरनिर्वाह करणारी लोक आहेत, टॉवेल शिवणारे लोक आहेत, सर्वसामान्य यांना तो रेट परवडत नाहीये. रिक्षावाल्यांमुळे सर्वसामान्यांची गळचेपी होत आहे आणि याचं सोलापूर महानगरपालिकेला कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य नाहीये. म्हणून तात्काळ त्या ठिकाणी सोलापूरची बससेवा सुरू करावी आणि जनसामान्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावे. कारण आता 15-16 तारखेपासून सगळे कॉलेजेस, शाळा वगैरे सुरू होणार आहेत. मोठमोठे हॉस्पिटल आहेत, बाहेर गावावरून येणारे पेशंट आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, ज्यांना बस सोलापूरच्या बस स्टँडपासून हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी अतिरिक्त असं रिक्षासाठी पैसे खर्चावे लागत आहे, विद्यार्थ्यांना अतिरिक्त पैसे खर्चावे लागत आहे, सर्वसामान्यांच्या खिशाला झळ लागत आहे. ह्या सर्व झळीचा विचार करून आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आलेले आहे आणि उपायुक्तांना ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सर्वसामान्यांचा हा जो प्रश्न आहे हा सोडवावा, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.